दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशकात प्रचारादरम्यान ठाकरे आणि शिंदे गट पुन्हा एकदा आमने सामने आल्याचं उघडकीस आलंय. याआधी देखील नाशिकच्या सिडको परिसरामध्ये प्रचार रॅली दरम्यान ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने आले होते. यावेळी देखील परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. त्यातच आता पुन्हा एकदा नाशिकच्या भगूरमध्ये ठाकरे आणि शिंदे गट प्रचार रॅली दरम्यान आमने सामने आलेत. नाशकात वीस मे रोजी मतदान होणार असून प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवशी पुन्हा एकदा ठाकरे आणि शिंदे गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.